नमस्कार, मी Rohan Rajendra Mohite, M B A second इयरचा student आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस वसुंधरा अभियान यांनी आम्हाला अ, ही संधी दिल्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम मी धन्यवाद मानतो. अ, आज जे की आपण अ, गणपती अ, गणपतीचा सण लवकरात लवकर येणार आहे, मग ह्या निमित्तानं ह्या वसुंधरा अभियाना थ्रू आम्हाला एक गणपतीची मूर्ती बनवण्याचा जी संधी मिळाली, त्याच्या रिलेटेड मी काहीतरी आपल्याला सांगू इच्छितो. कारण आम आपण जेव्हा लहान असतो तेव्हा आपल्याला ह्या गोष्टी करायला मिळत असतात. जसजसे आपण मोठे होतो तसतसे आपण विसरत जातो की आपल्याला गणपती कसा बनवायचा आहे किंवा मातीत खेळणं हे आपण विसरत जातो. पण ह्या माध्यमातून आम्हाला हे शिकायला भेटलं की आपण ज्या लहानपणी ज्या गोष्टी शिकलो होतो त्याच आपल्याला पुढेही त्या त्या गोष्टी करायच्या आहेत आणि त्यातून आनंद, एक छोटासा आनंद मिळवायचा आहे. ह्याच निमित्तानं आम्ही गणपतीच्या अ, अ, ह्याच्यामध्ये पार्टिसिपेशन केलं आणि खूप अ, आनंद वाटला की आम्हाला काहीतरी करायला मिळतं आहे. आणि ह्या करत असताना आम आम्हाला जी अ, पूर्ण टीम आहे ह्या सर्वे म्हणजे ह्या प्रोग्रॅमची, त्यांनी पण आम्हाला खूप सारं सपोर्ट केलं. ह्याच्यामध्ये आम्हाला अ, सर्वप्रथम मातीची गरज होती. ती मातीची अ, उपलब्धता त्यांनी आ आधीच करून ठेवली होती. Then आम्हाला जी अ, करण्यासाठीची पाण्याची गरज आहे तीसुद्धा त्यांनी करून ठेवली होती. त्यामुळं आम्हाला कोणतीच अडचण नाही आली आणि आम्ही करत असताना हा आनंद अ, घेत घेत आम्ही ही अ, आन मूर्ती केले आणि त्यातून आम्हाला खूप सारा आनंद अ, मिळाला आणि खूप छान वाटलं की आम्ही अ, अजूनसुद्धा आपली परंपरा आणि आपली अ, जी संस्कृती आहे ती जोपासण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
Thank you.